सध्या आपण 4 आरोपींना याच्यामध्ये अरेस्ट केलेलं आहे. त्याच्यामध्ये गणेश शर्मा वय 21 वर्ष, राहणार कळमेश्वर, अक्षय मानकर वय 28 वर्ष, हाही राहणार कळमेश्वर, त्याचबरोबर धनराज उर्फ रिंकू राजेंद्र राऊत आणि त्याचबरोबर आरोपी नंबर 4 नागसेन बोधी मंतो या चौघांना आपण अटक केलेली आहे. यांना 10 दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि 22/1/2024 पर्यंत आपल्याला त्यांचा PCR मिळालेला आहे.
मुख्य आरोपी कोण सर याच्यामध्ये?
याच्यामध्ये मुख्य आरोपी सद्यस्थितीमध्ये जे काही इन्व्हेस्टिगेशन झालं त्याच्यानुसार जे निदर्शनास येते ते म्हणजे प्रशांत मेश्राम हा मूळचा राहणारा गोंदिया इथलाच आहे. त्याचबरोबर अजून एक आरोपी जो निष्पन्न होतोय तो म्हणजे रोहित मेश्राम, तोही मूळचा इथला परंतु सध्या राहणारा हल्ली मुक्काम कळमेश्वर.
किती फायर झालं होतं सर अंदाजे?
आतापर्यंत मिळालेल्या आपल्या तपासातल्या आणि प्राथमिक माहिती आणि इंट्रोगेशनमधल्या माहितीप्रमाणे एक राऊंड फायर झाला होता जो जखमीला लागलेला आहे.
सर, जुन्या वैमनस्यातून वगैरे काय नेमका प्रकार आहे थोडा?
प्रायमा फेसी सध्याच्या इन्व्हेस्टिगेशननुसार, झालेल्या इंट्रोगेशननुसार, मिळालेल्या माहितीनुसार ज्याचं कोरॅबोरेशन जखमी आणि कालांतराने जे आरोपी अटक होतील यांच्याकडून जे कोरॅबोरेशन होईल तर त्याच्यानुसार जे काही निष्पन्न होईल ते होईल. परंतु सध्या मिळालेल्या माहितीनुसार जे काही त्यांचे आधीचे आर्थिक व्यवहार काही होते तर त्याच्यामध्ये साधारणपणे 8-9 महिन्यापूर्वी जे वितुष्ट निर्माण झालं होतं, देवाणघेवाणीचा जो विषय होता, तर याच्यातून हा प्रकार घडल्याचं साधारणपणे दिसून येत आहे.
सर, मग आरोपी जे आहेत अद्याप किती आरोपी बाहेरचे आहेत आणि शहरामधले किती आरोपी आहेत?
आतापर्यंतच्या आपल्या तपासामध्ये 2 आरोपी हे गोंदिया बाहेरचे आणि 2 आरोपी हे गोंदिया इथले आहेत.
आरोपीची संख्या वाढण्याची शक्यता आहे?
आरोपींची संख्या निश्चित वाढेल असं आम्हाला वाटतं.
ज्याचं.